नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नात्याशी इमान राखलं की नात्यातील गोडवाही चाखता येतो. आयुष्यात सगळंच मिळत गेलं असतं तर कमवायची किंमत आणि गमवायची भीती कळली नसती. जो फरक औषधाने पडत नाही तोच फरक 10 मिनिटं ज्याच्याशी बोलल्याने पडतो तीच खरी आपली माणसं. चुकीचा माणूस आपल्याशी कितीही गोड बोलत असला तरी तो एक दिवस आपल्यासाठी आजार बनू शकतो, पण चांगला माणूस कितीही परखड बोलत असला तरी एक दिवस तो आपल्यासाठी औषध बनू शकतो. बुद्धिमान आणि मूर्ख यांच्यात थोडा फरक असतो. बुद्धिमान काम पूर्ण होण्यापूर्वी कधीच बोलत नाहीत, विचार करतात. त्याउलट मूर्ख माणसं आधी बोलतात आणि मग विचार करतात. सुखासाठी कोणाकडे हात जोडू नका, वेळ वाया जाईल. ही दुनिया मतलबी आहे. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, सुख आपोआप येईल. प्रेम करणारी माणसं या जगात खूप भेटतात, पण समजून घेणारी आणि समजून सांगणारी व्यक्ती भेटायला भाग्य लागतं. हुशार आणि चाणाक्ष माणसं आपल्या शत्रूकडूनही काहीतरी शिकत असतात. या उलट काही अज्ञानी माणसं आयुष्यभर आपल्या मित्रांनाच आपले स्पर्धक अथवा शत्रू मानत असतात आणि स्वतःचं नुकसान करून घेत असतात. झाडाने किती फुले गमावली यावर झाड कधीच अस्वस्थ होत नाही, ते नेहमी नवीन फुले तयार करण्यात व्यस्त असतं. तसंच आयुष्यात काय गमावलं हे दुःख विसरून नवीन काय मिळवू शकतो यातच जीवनाचा अर्थ आहे. कधी कधी नियती तुम्हाला मुद्दाम संकटात टाकत असते, कारण तिला पण दाखवून द्यायचं असतं की बघ तुझ्या हक्काचे कोण आणि परके कोण आहेत. जीवन चढ उताराने भरलेलं आहे. जेव्हा तू काहीतरी मिळवण्यासाठी प्रयत्न करत असशील तेव्हा कधी कधी अपयश देखील येईल, पण तू सातत्याने प्रयत्न करत राहशील तर तुझा विजय मात्र निश्चित आहे. गुरु तोच श्रेष्ठ ज्याच्या उपदेशामुळे कोणाचं तरी चारित्र्य सुधारतं आणि मित्र तोच श्रेष्ठ ज्याच्या संगतीने आयुष्य रंगतदार आणि आनंदी होतं. प्रभावाने जवळ येणाऱ्या लोकांपेक्षा स्वभावाने जवळ येणाऱ्या लोकांना जपा. आयुष्यात कधीच पश्चाताप होणार नाही. ज्या क्षणी तुम्हाला जाणीव होते की आपला प्रवास एकट्याला करायचा आहे, तो क्षण तुमचं आयुष्य बदलवून टाकणारा असतो. तेव्हा जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीची जाणीव ठेवायला शिका. अनुभव घ्यायला लाखो पुस्तके लागत नाहीत, पण पुस्तक लिहायला मात्र अनुभवच लागतो. विचार करण्यासाठी बोलावं लागतंच असं नाही, पण बोलण्यासाठी मात्र विचार करावाच लागतो. काम करण्यासाठी नाव लागतंच असं नाही, पण नाव कमवण्यासाठी मात्र काम करावंच लागतं. ज्याच्याजवळ स्वतःची बुद्धी वापरण्याचं आणि ठाम निर्णय घेण्याचं कौशल्य असतं तो कधीच दुसऱ्याच्या हातचं बाहुलं बनत नाही. पोटच्या भुकेने माणूस मरतो आणि पैशाच्या भुकेने माणुसकी. जोपर्यंत एखाद्या गोष्टीची वेळ आपल्यावर येत नाही तोपर्यंत आपल्याला परिस्थितीचं गांभीर्य कळत नाही. तेव्हा वाईट वेळ येणं ही खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपण त्यामधून शिकतो की आपण कसं राहावं आणि कसं वागावं.
पश्चाताप कधीच भूतकाळ बदलू शकत नाही आणि काळजी कधीच भविष्याला आकार देऊ शकत नाही. म्हणूनच वर्तमानाचा आनंद घेणं हेच जीवनाचं खरं सुख आहे. गुरुमंत्र मिळाला म्हणजे गुरुप्राप्ती झाली असं नाही. जोपर्यंत तुमच्या अंतरात शिष्यत्व जन्म घेत नाही तोपर्यंत गुरुप्राप्ती होत नाही. शिष्यत्व म्हणजे तुमच्या अंतरंगात गुरुप्रेम, गुरुवर असणारं तुमचं प्रेम, त्यांच्यावर असणारी श्रद्धा, पूर्ण विश्वास आणि निर्मल भाव निर्माण होणं गरजेचं आहे. विचार बदलले की स्वभाव बदलतो, स्वभाव बदलला की सवयी बदलतात आणि सवयी बदलल्या की व्यक्तिमत्व बदलतं आणि व्यक्तिमत्व बदललं की भवितव्य बदलतं. आयुष्यात कधीच हा विचार करत बसू नका की कोण कसा, कोठे आणि का बदलला. फक्त हे बघा की तो माणूस तुम्हाला काय शिकवून गेला. अट्टाहासाने जोपासलेला राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैर भावना माणसाला कधीच जिंकू देत नाहीत. हे ज्यांना समजत नाही त्यांना आपण कशाने हरलो हे आयुष्यभर उमगत नाही. आयुष्यात दोन व्यक्तींना कधीच विसरायचं नसतं, जे आपल्या चांगल्यासाठी आपल्यावर रागवतात आणि दुसरे ते जे आपण कितीही रागवलो तरी आपल्याला सोडून जात नाहीत. पैसा आणि प्रसिद्धीसाठी नाही तर आई-वडिलांच्या डोळ्यात निघणाऱ्या आनंद अश्रूसाठी मोठं व्हायचं असतं. ताकद आणि पैसा हे जीवनाचं फळ आहे, परंतु कुटुंब आणि मित्र हे जीवनाचं मूळ आहे. आपण एक वेळ फळाशिवाय राहू शकतो, पण कुटुंबाशिवाय राहू शकत नाही. जसं मुळं कुजलं की वृक्षही उन्मळून पडतात, तेव्हा नाती जपा, कठीण प्रसंगी तीच कामी येतात. आपण कितीही समजवून ठेवलं तरीही आयुष्य हे पुष्पगुच्छासारखं नाही तर एखाद्या रोपट्यासारखं असतं. त्याला फूल असतात तसे काटेही असतात. कधी ते बहरतं तर कधीतरी पानगळही होतेच. पण अडचणीतही जिवंतपणा टिकवून ठेवणं, पुन्हा पुन्हा नव्या पालवीनं बहरणं हे रोपट्यासारखंच आपल्यालाही जमायला हवं. जे बदलता येईल ते बदलायचं, जे बदलता येत नाही ते स्वीकारायचं आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जायचं. परंतु स्वतःला मात्र आनंदी ठेवण्याचा नक्की प्रयत्न करायचा. सत्य ही अशी एक श्रीमंती आहे की जी एकदाच गुंतवणूक करून आयुष्यभर उपभोगता येते. पण असत्य हे असं कर्ज आहे ज्यामुळे आपल्याला तात्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची सव्याज परतफेड करावी लागते. नात्याच्या एकूण 5 पायऱ्या असतात. पाहणं, आवडणं, हवं असणं आणि स्वीकारणं. या 4 अतिशय सोप्या पायऱ्या आहेत, परंतु सर्वात कठीण 5वी पायरी आहे ती म्हणजे निभावणं.
पावसात भिजणाऱ्या उंदराच्या पिल्लांना एका कबुतराने आपल्या पंखाखाली रात्रभर आसरा दिला. सकाळी त्या कबुतराला उडता येत नव्हतं, कारण ज्यांना आसरा दिला त्या उंदराच्या पिल्लांनी रात्रभर कबुतराचे पंख कुरतडले होते. म्हणून आसरा कोणाला द्यावा हेही महत्त्वाचं आहे. तुम्हाला लोकांनी ओळखलं पाहिजे याची काहीच गरज नाही. जर तुम्ही ग्रेट असाल तर माणसं स्वतःहून तुम्हाला ओळखतील. आचरणाशिवाय आत्मानुभव होऊ शकत नाही. ज्या रंगाने आयुष्य घडवलं, सजवलं, संतमय केलं असा तो पांडुरंगच होता. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोवर या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ असावी. परमेश्वर तुम्हाला काटाही टोचू देत नाही. शारीरिक सौंदर्याने माणसं फक्त नोटीस केली जातात. आठवणीत राहण्यासाठी मात्र स्वभावच महत्त्वाचा असतो. तेव्हा स्वभाव चांगला ठेवा, माणसं आपोआप जोडली जातील. बंधने नात्याची नसतात, संवेदनांची असतात. जिथे संवेदना संपतात तिथे संबंध पण संपुष्टात येतात. पावसाला माहीतसुद्धा नसतं मातीतून काय उगवणार, तो फक्त मनसोक्त कोसळून जातो. आयुष्य असंच जगावं. काय होणार, कसं होणार, कधी होणार हे न पाहता मनसोक्त जगावं, तरच तुम्ही तुमच्या आयुष्याचा आनंद घेऊ शकता. निसर्गाच्या किमयेने आपल्याला हात धुवायची सवय लावली आहे, आता मन धुवायचीही सवय लावून घेऊ, म्हणजे अहंकार व द्वेष निघून जाईल आणि आपल्यातील माणुसकी सदैव जिवंत राहील. आपल्या वाईट काळात आपली किंमत कमी करण्याचा प्रयत्न अनेकदा केला जातो, मात्र संयम राखला तर आपलं अस्तित्व मात्र कुणीच संपवू शकत नाही. तेव्हा परिस्थिती बघून संयमी राहणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्ही तुमचं अस्तित्व ठामपणे सिद्ध करू शकाल. तेव्हा काही गोष्टी दुर्लक्षित करा. ठरलं ते प्रत्यक्षात होतंच असं नाही आणि जे होतं ते कधी ठरलेलंच असतं असं नाही. यालाच कदाचित आयुष्य म्हणतात. आपण कुठेतरी कमी पडतो हे मान्य केलं तर आपल्याला पुढं जाण्याचा मार्ग सापडतो. जीवनातला अंधकार नाहीसा करणारी ज्योत म्हणजे हास्य. आयुष्यात बालपणीचाच काळ फक्त सुखाचा असतो, कारण अहंकारापासून तो लांब असतो. हम भी कुछ है हा भाव एकदा जागा झाला की त्यानंतर सुरू होते झुंज, स्पर्धा, तर्क आणि संघर्ष, आणि त्यामध्येच हरवून जातात सुखाचे क्षण. तेव्हा हसा आणि हसवत राहा. आयुष्यात जे शिकून घेता येईल ते शिकून घ्या. कोणतीच संधी वाया घालवू नका, कारण आयुष्यात शिकलेली प्रत्येक गोष्ट कधी उपयोगी पडेल सांगता येत नाही.
फोटो एडिट करून चेहऱ्यावरचे डाग जातील, पण मन स्वच्छ करायला मात्र चांगले विचारच लागतात. जगण्यातला प्रामाणिकपणा आणि वागण्यातली पारदर्शकता टिकवता आली की आयुष्याच्या संभाषणात स्पष्टीकरणाची गरज सहसा राहत नाही. काही नाती भाड्याच्या घरासारखी असतात. त्यांना कितीही सजवा, ती कधीच आपली होत नाहीत. स्वाभिमानाचा लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानानं लहान राहणं कधीही चांगलं असतं. तेव्हा स्वाभिमान जपा. जो दुसऱ्यांना इज्जत देतो, खरं तर तो स्वतः इज्जतदार असतो. कारण की मनुष्य दुसऱ्यांना तेच देतो जे त्याच्याकडे असतं. एका मेणबत्तीने तुम्ही हजारो मेणबत्ती उजळवू शकता. आनंदाचंही तसंच आहे. तुम्ही जितका आनंद वाटणार तितका तो वाढणार. आनंद हा वाटल्याने कधीच कमी होत नसतो. तेव्हा प्रत्येकाला आनंद देण्याचा नक्की प्रयत्न करा. पुढच्या पानावर काहीतरी भारी लिहिलेलं असेल या आशेवरच मागचं पान झाकत जाणं म्हणजे आयुष्य असतं. काळजी घ्या हा शब्द काळजातून निघतो. आपल्या परक्याची जाणीव करून देतो. कुणीतरी आहे आपल्यासाठी झुरणारं, कुणीतरी आहे आपल्यासाठी रडणारं, या भावनांनी जीव सुखावतो. काळजी घ्या या शब्दातच आपलेपणा दरवळतो. तेव्हा सर्वांची काळजी घ्या.